श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण प्रसिद्ध कवयित्री प्रभा गणोरकर यांची परकऱ्या पोरी ही अर्थपूर्ण कविता वाचणार आहोत. प्रभा गणोरकर यांचा जन्म जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाला. त्यांनी एल्फिन्स्टन महाविद्यालय मुंबई येथे काही काळ मराठीचे अध्यापन केले. त्यांच्या मते कविता हा मनातल्या मनात अखंड सुरू असलेला एक थकवणारा प्रवास असतो. त्यांचे लहानपण एका लहान खेड्यात गेले. त्यांच्या परकऱ्या पोरी या कवितेत त्याचे काही अंश आपल्याला सापडतात. आपण त्यांची कविताच ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे परकऱ्या पोरी आणि कवयित्री आहेत प्रभा गणोरकर. परकऱ्या पोरी चांदण्यात एकमेकींना उखाणे घालत खिदळतात. परकऱ्या पोरी चांदण्यात एकमेकींना उखाणे घालत खिदळतात. दुपारच्या काळोख्या कोपऱ्यात, दुपारच्या काळोख्या कोपऱ्यात कुजबुजतात शरीराची गूढ रहस्ये जाणून घेत. दुपारच्या काळोख्या कोपऱ्यात कुजबुजतात शरीराची गूढ रहस्ये जाणून घेत. उन्हाच्या वेळी नेमकी सावली शोधून, उन्हाच्या वेळी नेमकी सावली शोधून अंगणात पान फुंकणीचा खेळ खेळतात. उन्हाच्या वेळी नेमकी सावली शोधून अंगणात पान फुंकणीचा खेळ खेळतात. मातीवर उभ्या आडव्या रेषा ओढून, मातीवर उभ्या आडव्या रेषा ओढून घरे बांधतात. एका हाताने ओचा सांभाळीत, एका हाताने ओचा सांभाळीत एक पाय उचलून लंगडी घालत ठिकरी उडवीत राहतात तासन तास.
एका हाताने ओचा सांभाळीत, एक पाय उचलून लंगडी घालत, ठिकरी उडवीत राहतात तासनतास. संध्याकाळी लाल पांढऱ्या गुलबसाच्या संध्याकाळी लाल पांढऱ्या गुलबसाच्या तिपेडी वेण्या गुंफतात, बोटांभोवती धागा गुंडाळून शिकून घेतात एकमेकींकडून जाळीदार रुमालाची अगम्य वीण. संध्याकाळी लाल पांढऱ्या गुलबसाच्या तिपेडी वेण्या गुंफतात, बोटाभोवती धागा गुंडाळून शिकून घेतात एकमेकींकडून जाळीदार रुमालाची अगम्य वीण. साखळ्या खिडक्या खांब, साखळ्या खिडक्या खांब झाकून ठेवतात कातरवेळी उगीचच येणारे काळजातले कड. झाकून ठेवतात कातरवेळी उगीचच येणारे काळजातले कड. हवेच्या झुळकीने फडफडणारी ज्योत सांभाळून नेत तुळशीपाशी दिवा ठेवतात. रात्री अंथरुणावर पडून आढ्याकडे बघत, रात्री अंथरुणावर पडून आढ्याकडे बघत अर्थ लावू बघतात मनात येणाऱ्या नव्या गाण्याचा. रात्री अंथरुणावर पडून आढ्याकडे बघत अर्थ लावू बघतात मनात ऐकू येणाऱ्या नव्या गाण्याचा. बंद दाराआडच्या कांकणाच्या हलक्या आवाजाचा कानोसा घेतात. बंद दाराआडच्या काकणांच्या हलक्या आवाजाचा कानोसा घेतात परकऱ्या पोरी. घरातल्यांना नकळत वाढत फुलत जातात अंगांगातून. घरातल्यांना न कळत वाढत फुलत जातात अंगांगातून. शहाण्या होतात आणि एका पहाटे आणि एका पहाटे गरम राख पोटाशी घेऊन बसलेल्या चुलीला पोतेरे देतात. शहाण्या होतात आणि एका पहाटे गरम राख पोटाशी घेऊन बसलेल्या चुलीला पोतेरे देतात, बसलेल्या चुलीला पोतेरे देतात. श्रोते हो, कवितेतील अशा परकऱ्या पोरी आपल्या आजूबाजूला आपल्याला दिसत असतात. त्यामुळे ही कविता आपल्याला अजूनच आपली आणि जिव्हाळ्याची वाटते. तर वेळ झाली आहे निरोप घेण्याची. परत येऊया एका नवीन आशयसंपन्न कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगा हर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.